श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 3 या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील माझे कुटुंब आणि घर याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 111. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण माझे कुटुंब आणि घर याचा स्वाध्याय अभ्यासू. त्याचबरोबर आपण काय शिकलो हे पाहू. कुटुंबात आपल्याला सर्व प्रकारची सुरक्षितता मिळते. कुटुंबाचे छोटे कुटुंब, मोठे कुटुंब, विस्तारित कुटुंब असे प्रकार असतात. अनेक पिढ्यांची वंशावळ तयार होते. घरातील प्रत्येक छोटे मोठे काम महत्त्वाचे असते. आपले घर परिसर स्वच्छ ठेवावा. आपले अनेक उत्सव शेती आणि पर्यावरण यांच्याशी निगडीत आहेत. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय उत्सव आहेत. सण उत्सवामुळे लोकात एकोप्याची भावना वाढते. सण उत्सवात आपण एकमेकांना भेटतो, एकमेकांशी बोलतो, आपल्याला एकमेकांना आधार वाटतो. आता पाहू स्वाध्याय. अ खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. या प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहायची आहेत. कुटुंबात कोणत्या गरजा पूर्ण होतात? प्रश्न 1. तर कुटुंबामध्ये आपली अन्न, वस्त्र आणि निवारा यांची गरज कुटुंबात पूर्ण होते. 2. आजारपणात आपली देखभाल कोण करते? आजारपणात आपले आई वडील आपली देखभाल करतात. 3. विस्तारित कुटुंबाचे सदस्य केव्हा एकत्र येतात? तर विस्तारित कुटुंबातील सर्वजण एका घरात राहत नाहीत, पण त्यांच्यात प्रेम जिव्हाळा असतो. वेगवेगळ्या प्रसंगी ते एकमेकांना भेटत असतात. म्हणजे लग्नकार्य, सण समारंभ किंवा एखादा दुःखद प्रसंग असेल तर सर्वजण एकमेकांना भेटत असतात. 4. उत्सवात कोणत्या बाबींची रेलचेल असते? तर सण उत्सवात गाणे, नृत्य, रांगोळ्या, खेळ, स्पर्धा, शर्यती यांची रेलचेल असते. समजलं बालमित्रांनो? आता पुढचा प्रश्न पाहू. अयोग्य अयोग्य लिहा. 1. अडीअडचणीच्या काळात सर्वांनी एकमेकांना मदत करावी. योग्य की अयोग्य? तर अडीअडचणीच्या वेळेला एकमेकांना मदत केलीच पाहिजे, हे योग्य आहे. 2. घरातील सर्व कामे सर्वांनी वाटून घेतली पाहिजेत. योग्य की अयोग्य? योग्य. 3. कचरा कचरापेटीत टाकू नये. अयोग्य. 4. ध्वनी प्रदूषण होईल इतक्या मोठ्या आवाजात गाणी लावू नयेत. बरोबर आहे, म्हणजे हे योग्य वाक्य आहे. अशा पद्धतीने आम्ही योग्य अयोग्य आपण इथे चौकटीत लिहिलेलं आहे. उपक्रम 1. आजी आजोबांच्या काळातील दागिने, भांडी यांची यादी करा, त्यांची चित्रे काढा. तर आजी आजोबांच्या काळात वेगवेगळ्या प्रकारचे दागिने असतात, भांडी वेगवेगळ्या कलाकुसरीची वगैरे असतात, दागिने पण वेगवेगळ्या कलाकुसरीचे असतात, त्यांची नक्षीकाम वेगवेगळ्या प्रकारचे असते. याची माहिती तुम्ही तुमच्या आजी आजोबांना विचारायची आणि त्यांची चित्रे काढायची आहेत. 2. विविध सण व उत्सव यांच्या मागे असलेल्या कथा पालक, शिक्षक यांच्या मदतीने समजावून घ्या. तर जसे की आता आपले वेगवेगळे सण आपण साजरे करत असतो. प्रत्येक सणामागे आपली संस्कृती दडलेली असते किंवा प्रत्येक सणाच्या मागे एक कथा, गोष्ट लपलेली असते. जसे की दसरा सण साजरा करत असताना आपण रावणाचा वध करत असतो, म्हणजे दशहरा. तर होळी दिवशी होलिका नावाच्या राक्षसिनीचा वध झाला होता, त्यामुळे आपण होळी सण साजरा करतो. पाडव्याच्या दिवशी रामाचा आगमन झाले होते वनवासातून, त्यामुळे आपण गुढ्या उभारतो. बेंदूर साजरा करत असताना बैलांची पूजा केली जाते, म्हणजे आपण एक प्रकारे त्या दिवशी बैलांचीच पूजा करत असतो. त्याचबरोबर नागपंचमी दिवशी नागाची पूजा केली जाते. अशा विविध कथा त्यामागे दडलेल्या आहेत. दिवाळीच्या सणाचा तर 4-5 दिवस आपण साजरे करत असतो, त्यामागे प्रत्येकाच्या मागे एक एक कथा आहे. त्याची माहिती तुम्ही तुमच्या बालकांच्याकडून, शिक्षकांच्याकडून मिळवायची आहे आणि ती समजून घ्यायची आहे. समजलं बालमित्रांनो? अशा प्रकारे आज आपण उपक्रम योग्य अयोग्य लिहा, त्याचबरोबर खालील प्रश्नांची उत्तरे एका वाक्यात लिहा, स्वाध्याय अभ्यासलेला आहे. त्याचबरोबर आपण काय शिकलो याचा आढावा घेतलेला आहे. समजलं बालमित्रांनो?